पतिव्रता महात्म्य पर्व भाग 6. मार्कंडेय पुढे सांगतात की त्या सुमाराला द्युमत्सेनला दृष्टी मिळाल्यामुळे तो सगळीकडे त्याचा मुलगा आणि सून यांचा शोध घ्यायला निघाला. त्याच्याबरोबर त्याची भार्या सैव्या ही सुद्धा होती. त्याच्या आश्रमाच्या परिसरात आणि इतरत्र ते सगळीकडे त्याचा शोध करत फिरत होतात. कुठे त्याचा आवाज येतोय का ते पाहत, अधूनमधून सत्यवानाला हाका मारत ते दोघेही सगळा परिसर फिरत होते. अंधारात फिरत असताना त्यांच्या पायाला भेगा पडतात, त्यांचे पाय रक्ताने माखतात, त्यांच्या पायात काटे घुसतात, पण त्याची त्यांना पर्वाच नसते. त्यांच्या तशा शोधामुळे त्या वस्तीतील ब्राह्मण मंडळीसुद्धा त्यांना मदत करण्यासाठी बाहेर येतात. त्या जोडप्याला मनाचा आधार देण्याचा प्रयत्न करत असतात. त्या वृद्ध जोडप्याला समजवत ते ब्राह्मण त्यांच्या घरी नेतात आणि सांगतात की ते दोघं आता येतच असतील. तिथे ते वैरागी त्यांच्यात त्या प्रकारच्या आधी घडून गेलेल्या घटनांबद्दल बोलू लागतात. जरी त्यांचं सांत्वन ते करीत होते, त्या मायबापांच्या मनात त्यांच्या मुलाबद्दलची चिंता मात्र काही केला कमी होत नसते. त्या दुःखात ते दोघंही त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या आठवणींनी रडायला लागतात. अरे मुलांनो, तुम्ही कुठे आहात? ते त्यांचं शोक करणं पाहून तिथे असलेला एक ब्राह्मण सुवर्चस त्यांना म्हणतो, त्यांच्या तपस्यापूर्ण जीवनामुळे आणि सावित्रीच्या साधनेमुळे त्या दोघांनी जे सामर्थ्य प्राप्त केलेलं आहे त्यामुळे त्यांचं काहीही बरं वाईट होऊ शकेल असं संभवतच नाही. ते निश्चितच सुखरूप आहेत. तिथे असलेले गौतम त्यांना म्हणतात, मी या सगळ्या वेदांचा अभ्यास केलेला आहे. त्यांच्या वेदांगाचा सुद्धा माझा चांगला अभ्यास आहे. माझं वैराग्यसुद्धा उत्तम आहे. माझं ब्रह्मचर्य उत्तम आहे. मी अग्निदेवाला प्रसन्न केलेलं आहे. माझ्या वरिष्ठांची मी सेवा उत्तम केलेली आहे. माझं सत्वशील आणि व्रतस्थ जगणं, त्यामुळे मी काही काळ फक्त हवा खाऊनही राहू शकतो. अशा गुणांमुळे मला सभोवार होणाऱ्या घटनांचा अंदाज बिनचूक करता येतो. त्याप्रमाणे ते उभयता सुरक्षित आहेत आणि त्यांच्या वाटेवर आहेत. त्यांचं ते ऐकल्यावर गौतमांचा शिष्य सांगतो की त्यांच्या गुरूंनी जे सांगितलं ते कधीही खोटं झालेलं नाही आहे आणि म्हणूनच सत्यवान आणि सावित्री दोघंही सुरक्षितच आहेत. तुझ्या सावित्रीच्या भाग्यात वैधव्य योगच नाही हे मी खात्रीपूर्वकपणे सांगू शकतो. मग भारद्वाज सांगतात, त्या जोडप्यांच्या संयमित जीवन पद्धतीकडे पाहता असं म्हणणं धाष्ट्याचंच ठरेल की सत्यवान आणि सावित्री कुठेही असुरक्षित असू शकतील. दलभ्य ऋषी म्हणतात, ज्या अर्थी आपल्याला दृष्टी प्राप्त झालेली आहे त्या अर्थी सावित्रीचा या सगळ्या घटनांशी संबंध आहे आणि म्हणून तुमची दोनही लेकरं शाबूत आहेत हेही निश्चित आहे. अपस्तंभ बोलतात, ज्या प्रकारे पक्षी आवाज करत आहेत मला नाही वाटत की काही अशुभ घडलेलं आहे. त्यावरून मला उलट असं वाटतं की काही काळजी करण्यासारखं नाहीच आहे.
ते उभयता उद्या सकाळपर्यंत आश्रमात परततील हे निश्चितच आहे. आता धौम्य ऋषी म्हणतायत, तुझ्या मुलाच्या अंगावर दीर्घायुषी असल्याचे चिन्ह आहेत, मग काळजी कशाला करता? मार्कंडेय पुढे सांगतात, त्या सगळ्या ज्ञानी ऋषींच्या आश्वासनामुळे द्युमत्सेनला थोडासा धीर येतो आणि तो शांत होतो. अशा रीतीने ते बोलत असताना त्यांना सत्यवान आणि सावित्री समोरूनच येताना दिसतात. त्यांना आलेलं पाहून सगळेच आनंदी होतात. त्यांना बघितल्यावर सावित्रीला समजते की तिच्या सासऱ्यांची दृष्टी पूर्ववत झालेली आहे. तिथे जमलेले ब्राह्मण त्यांना म्हणतात, अहो राजे, आपल्याला आपला मुलगा, सून आणि गेलेली दृष्टी असं सगळं प्राप्त झालेलं आहे. हे आपलं भाग्य लवकरच उजळणार ह्याचीच लक्षणं आहेत असं वाटतंय. आपला उदयकाळ समीप आलेला आहे. त्यानंतर सगळे आनंदात असताना तिथे असलेल्या पवित्र अग्नीपुढे बसतात. त्यांच्याबरोबर द्युमत्सेन, त्याची पत्नी सैव्या, त्यांचा मुलगा सत्यवान आणि सून सावित्री असे सगळेच तिथे बसतात. मार्कंडेय युधिष्ठिराला सांगतात, ते जमलेले सगळे लोक सत्यवानाला विचारतात, त्यांना इतका उशीर का झाला? आपल्याला काही विघ्न झालं का? कोणी अडवलं का? सत्यवान आपल्या पित्याच्या परवानगीने सांगायला लागतो, मी सावित्रीबरोबर वनात फळं आणि फुलं जळण्यासाठी लाकूड फाटा गोळा करण्यासाठी सकाळी गेलो होतो. ते करत असताना मला अचानकपणे शरीरात वेदना होऊ लागल्या आणि मी काम थांबवून झाडावरून खाली उतरलो आणि तिथेच झोपी गेलो. मला इतकंच आठवतं, मी अशा प्रकारे कधीच इतका काळ झोपलेलो नाही आहे. त्यामुळे जेव्हा मला जाग आली तेव्हा अंधार पडायला सुरुवात झाली होती. सावित्री माझ्याबरोबर होती, माझं डोकं तिच्या मांडीवर होतं. जेव्हा मला जाग आली तेवढंच मला आठवतंय. जाग आली तेव्हा मला फार अशक्त असल्याचं जाणवत होतं, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. माझी गाढ निद्रा हेच यामागील कारण आहे. मला आपली फार काळजी वाटत होती, म्हणून त्या अंधारात आम्ही दोघंही एक मशाल घेऊन घरी परतण्यास निघालो. गौतम सत्यवानाला विचारतात, तुझ्या पित्याची दृष्टी अशी अचानक कशी पूर्ववत झाली ते तुला काही माहीत आहे का? तो नाही असं सांगतो. तेव्हा गौतम ऋषी सावित्रीला त्याबद्दल बोलण्यास सांगतात. ते तिला म्हणतात, मुली, मला तुझ्याकडून ते सगळं ऐकायला आवडेल. तुला चांगुलपणा, मला समाजाने कसं वागवावं असं मला वाटतं, तसंच मी समाजातील लोकांशी वागणं याला चांगुलपणा असं म्हणतात. यात सत्पात्र आणि अपात्र याचा विचार करावा लागतो. तर भूतदया यांचं दैविक नातं चांगलंच ज्ञात आहे. तेव्हा तू पुढे काय झालं, जसा तुझा नवरा झोपी गेला, ते पुढे तिला सांगतात, मला चांगलंच माहीत आहे की तू साक्षात सावित्री देवी आहेस. तू सगळं जाणतेस, तरीही ते सगळं आम्हाला सांग.
की ते कसं झालं, आणखीन काय काय झालं ते सुद्धा मला ऐकायचं आहे, ते सुद्धा तू सांग. अशा गोष्टी गुप्त ठेवण्यात काहीही अर्थ नसतो. मग सावित्री सावरून बसते आणि म्हणायला लागते, आपण जे बोललात ते खरं आहे. आपल्या सांगण्याप्रमाणे मी सगळं काही तुम्हाला सांगते, सगळं खरं खरं जसं झालं तसं सांगते. आणि असं बोलून ती सांगायला लागते. एकदा माझ्या बाबांच्याकडे नारद मुनी आले होते. त्यांनी माझ्या पतीच्या निधनाचं भाकीत सांगितलेलं होतं. जेव्हा मी त्यांना सांगितलं की मी सत्यवानाशीच विवाह करणार आहे, आमच्या लग्नानंतर 1 वर्षात तो मरेल असं नारदांनी माझ्या वडिलांना सांगितलं. तरीही ते म्हणाले की सावित्रीचा विवाह सत्यवानाशीच होणार आहे आणि आमच्या लग्नाला त्यांनी शुभेच्छासुद्धा दिल्या होत्या. त्याप्रमाणे आमचा विवाह झाला. मला माहीत होतं की सत्यवानाचं आयुष्य अल्प आहे, म्हणून मी व्रत वैकल्य करत होते. त्याचं आयुष्य वाढावं यासाठी त्रिरात्र व्रतसुद्धा केलेलं होतं. शेवटी ती वेळ आली की सत्यवानाचा काळ त्याला नेणार. त्या दिवशी मी सत्यवानाला सांगितलं की मी त्याच्याबरोबर वनात फळं, फुलं आणि लाकूडफाटा आणण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे आम्ही दोघंही अरण्यात गेलो. तिथे सत्यवान झाडावर चढला होता फळं काढण्यासाठी. त्याच्या शरीराला अचानकपणे कळा मारायला लागल्या म्हणून तो खाली उतरला, जमिनीवर निजला. मला समजत होतं की आता त्याचा काळ आलेला आहे, पण मी देखील धीर न सोडता त्याचं डोकं माझ्या मांडीवर घेऊन बसून राहिले. सत्यवान अजून जागा होता. त्यांनी एक माणूस लांबून येताना पाहिला. तो माणूस मी सुद्धा पाहत होते. तो साक्षात यम होता. त्यांनी सत्यवानाला त्याच्या फाशात पकडलं आणि तो माझ्या नवऱ्याला घेऊन जाऊ लागला. तशी मी सुद्धा उठले, त्याच्या पाठोपाठ जायला लागले. यमाला माझं त्याच्या मागून जाणं काही रुचलं नाही. तो मला म्हणाला, सत्यवान त्याच्या पितरांकडे जात आहे, तू आता इथेच थांब, तुझी अजून वेळ आलेली नाही आहे. परंतु मी त्यांचा पाठलाग करतच होते. यमात आणि माझ्यात बाचाबाची होऊ लागली. मी त्यांना म्हणाले की मी माझ्या पतीच्या बरोबर राहणं हे माझं एका पतिव्रतेचं कर्तव्य आहे आणि कोणीही मला त्यापासून थांबवू शकणार नाही. त्यानंतर मी यमाची स्तुती करू लागले. असं होत होतं आणि प्रत्येक वेळी मी त्याच्या कौतुकाचं बोलत असे. तो मृत्यूदेव मला एक एक आशीर्वाद देत होता. त्यात मी काही गोष्टी मागितल्या. त्यात पहिली होती की माझ्या सासऱ्यांना त्यांची दृष्टी पूर्ववत प्राप्त व्हावी. तो आशीर्वाद त्यांनी मला दिला. त्यानंतर मी दुसरा आशीर्वाद मागितला की माझ्या सासऱ्यांचं गेलेलं वैभव आणि राज्य त्यांना पुन्हा प्राप्त व्हावं. त्यानंतर तिसरा आशीर्वाद मला यमाने दिला की माझ्या पित्याला 100 पुत्र व्हावेत आणि तो सुद्धा त्यांनी मला दिला.
तरीही मी त्याच्या मागून जाण्याचं थांबवत नव्हते, कारण माझा पती त्याच्या कैदेत होता ना, आणि त्याला सोडवणं तर माझं एक पत्नी म्हणून कर्तव्य होतं. त्यानंतर त्यांनी मला चौथा आशीर्वाद दिला की माझ्या नवऱ्याचा वंश वाढेल. आणि त्यानंतर तो पाचवा आशीर्वाद काय पाहिजे म्हणून मला विचारतो ना, तेव्हा मी त्याला म्हणाले, जर त्याने माझा पती मुक्त केला नाही तर त्याचा चौथा आशीर्वाद खरा होणार नाही. तेव्हा त्यांनी माझ्या पतीचा आत्मा आणि लिंगदेह मुक्त केलं. यमदेव माझ्यावर संतुष्ट झाले. त्यांनी मला अनेक शुभेच्छा दिल्या आणि सत्यवानाला सोडून दिलं. तो सत्यवानाचा आत्मा हवेतून परत जात असताना मी त्याच्या मागे मागे परत त्या ठिकाणी धावत आले जिथे सत्यवानाचा देह होता. मी पाहिलं की सत्यवान सावकाशपणे जागृत होत आहे. या सगळ्या गोष्टींना बराच वेळ लागला, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. सावित्रीने सगळं काही सांगून टाकलं. मग ते ऋषी म्हणाले, पहा कसं एका स्त्रीचं व्रतस्थ जीवन आणि तपस्या तिच्या कुळांचा उद्धार करत असते. शापामुळे दुःखात पडलेल्या त्या कुळाला फक्त एक स्त्रीच वाचवू शकते. मार्कंडेय पुढे सांगतात, अशा रीतीने सगळे समजल्यामुळे समाधानात ते सगळे आपापल्या ठिकाणी निघून जातात. आणि अशा रीतीने पतिव्रता महात्म्य पर्वाचा सहावा भाग इथे संपलेला आहे. भाग सातवा. मार्कंडेय ऋषी सांगतात की ती रात्र तशीच गेली. दुसऱ्या दिवशी सगळे ब्राह्मण नित्याचे सकाळचे विधी उरकून एकत्र बसले होते. ते अजूनही सावित्रीच्या धाडसाचं कौतुक करत होते. साक्षात यमाबरोबर ती बोलत होती आणि तिला त्याचं भय वाटलं नाही, हा सगळ्यांचा चर्चेचा विषय होता. द्युमत्सेनाचं दृष्टी येणं, सत्यवानाचं मरणाच्या दाढेतून सही सलामत बाहेर येणं, या गोष्टींचं त्यांना कौतुक आणि त्याहीपेक्षा जास्त आश्चर्य वाटत होतं. अशा गोष्टी होऊ शकतात त्याचं त्या सगळ्या जाणकार ब्राह्मणांना राहून राहून नवलही वाटत होतं. सावित्रीच आता त्यांच्या बोलण्याचा केंद्रबिंदू होती. ते होत असताना आणि द्युमत्सेन त्यांच्यात बसलेला असताना काही शल्वलोक तिथे येतात आणि ते सांगतात की द्युमत्सेनाचा विरोधक कालच त्याच्याच साथीदाराकडून मारला गेला आहे आणि आता द्युमत्सेनाचा कोणीही विरोधकच उरलेला नाही. ते सांगतात की त्यांना द्युमत्सेनालाच पुन्हा गादीवर बसवायचं आहे, कारण त्याच्या राज्यात सगळे सुखात होते. ते द्युमत्सेनाला घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. ते पाहतात की त्यांचा आवडता राजा आता पाहू शकतो. ते समजल्यावर ते शल्व लोक जास्त आनंदित होतात. ते शल्व लोक राजाचा रथ घेऊन आलेले असतातच. त्यात द्युमत्सेन आणि त्याची पत्नी सैव्या, सत्यवान आणि सावित्रीही बसतात आणि आपल्या राजधानीकडे निघतात. ही आणखीन एक गोड वार्ता त्या आश्रमवासियांसाठी असते.
त्यामागे सावित्रीचा पुण्यप्रभावच आहे हे त्यांना विशेष जाणवतं. ते सगळे ब्राह्मण राजाला शुभेच्छा देतात की तो अनेक वर्ष सुखाने राज्य करील आणि त्याचा राजपुत्र त्याच्यानंतर गादीवर बसेल. काही दिवसानंतर सावित्रीला समजतं की तिच्या पित्याला पुत्र झालेले आहेत. द्युमत्सेनाची राजगादीवर स्थापना ब्राह्मणांच्याकडून होते. सत्यवान उत्तराधिकारी म्हणून नेमला जातो. यथावकाश सावित्रीला 100 पुत्र होतात. ते सगळेच गुणवान असतात. त्यांच्या शल्ववंशाची भरभराट होत राहते. तिथे अश्वपतींची 100 मुलंसुद्धा गुणवान, धाडसी, बुद्धिमान अशीच नावारूपाला येतात आणि ते त्यांचे प्रभुकुळ पुढे चालवतात. आता वैशंपायन पुढे सांगतायत की अरे पार्था, जसं सावित्रीने तिच्या पुण्याईने तिच्या परिवाराचं कल्याण केलं, तसंच तुझी द्रौपदी तिच्या कुरुवंशाचं कल्याण करणार आहे. महामुनींनी अशा प्रकारे युधिष्ठिराचं सांत्वन केल्यानंतर त्याला थोडासा धीर येतो. त्यांचे जो थोडे दिवस वनवासाचे उरलेले असतात ते त्यानंतर मजेत काढतात. त्याशिवाय उरलेल्या 13व्या वर्षाचा अज्ञातवासाचं कसं करायचं आहे ते पांडव ठरवण्यात गुंतलेले असतात. जे हे सावित्री आख्यान मनापासून ऐकतील, स्त्री जन्माचं कौतुक करतील, ते त्यांच्या आयुष्यात सदैव सुखीच होतील. त्यांना कधीही दुःख अनुभवावंच लागणार नाही. अशा रीतीने पतिव्रता महात्म्य पर्वाचा 7वा भाग इथे संपलेला आहे. बरोबरच पतिव्रता महात्म्य पर्वही संपलेला आहे. उद्या आपण कुंडलहरण पर्व सुरू करणार आहोत.